नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
आदित्यने वाजवली चक्क आता दामिनीच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका. तर आता ह्या दामिनीने जो काही मूर्खपणा केलेला असतो तो सगळा आता तिच्या अंगलट येणार आहे. कारण की इकडे आता आदित्य खूप टेन्शनमध्ये असतो. आदित्यला वाटत असतं की आईपासून आपण एवढं भयानक सत्य लपवून ठेवतोय, त्याच्यामुळे काही ना काही प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे लवकरात लवकर ते प्रीवेडिंगचं जे ॲडसाठी शूट झालं होतं हे सगळं काय आईला सत्य कळालंच पाहिजे. कारण की पारूसोबत कोणी लग्न केलं त्या ठिकाणी हे सगळं काय आईला खरं कळलंच पाहिजे. पण त्याच्या अगोदर ह्या सगळ्यामध्ये कोणाचा हात आहे हे सगळं देखील उघडकीस आलं पाहिजे. त्यासाठी आदित्य हा हरीशला म्हणत असतो की शेवटचा चान्स आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे तुला तो ज्यूस कोणी दिला होता प्लीज ते आठव, आपण त्याला सगळं काही विचारू आणि त्याला तो ज्यूस कोणी द्यायला सांगितलेला त्या माणसाला देखील लवकरात लवकर पुढे घेऊया. त्यावेळेस मात्र आता हे सगळं घडत असताना हे सगळं दिशाला समजतं, पण दिशा अजिबात देखील घाबरत नाही. दिशा म्हणते की माझा काही देखील संबंध नाही, जर फसलीस तरी ती मूर्ख दामिनी फसल आणि मी अल्लाद बाजूला निघेल, कारण की सासूमाम माझ्यावरती विश्वास देखील ठेवतील की मी असं काही देखील केलं नसेल म्हणून. तर इकडे ही दामिनी आता चक्क खूप घाबरून गेलेली असते, कारण की दिशा कॉल करून सांगते की आता आदित्यने आतमध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू केलेले आहे, कारण की त्या दिवशी तो ज्यूस हरीशला कोणी दिला होता त्या माणसाला बोलून आता सगळी काही चौकशी चालू आहे. जरी तू पैसे दिले असतील आणि त्या माणसाने तुझं नाव सांगितलं तर समजून जा की तुझा खेळ संपला म्हणून, कारण की अहिल्यादेवी किर्लोस्कर तुला कोणती शिक्षा देतील हे तुझं तू लक्षात घे. त्यावेळेस मात्र दामिनीला कळत नसतं की काय करू. दामिनी दिशाला म्हणते की ह्या सगळ्यामध्ये तू देखील माझ्यासोबत होती, जर काही झालं तर तुला देखील मी यामध्ये इन्व्हॉल्व करून घेणार. पण त्यावेळेस मात्र दिशा म्हणते की मूर्ख आहेस का तू, कारण की माझा तर काही संबंध देखील नाही, मी तिथे आले देखील नव्हती आणि जर उघडकीस आलं तर तू सापडशील, त्याच्यामुळे काही देखील कर पण त्या माणसाने तोंड उघडलं नाही पाहिजे असं काहीतरी कर. पण त्यावेळेस मात्र ही दामिनी आता त्या माणसापाशी जाते, म्हणजेच ज्याने कोणी हरीशला ज्यूस दिलेला असतो त्याकडे जाते आणि म्हणते की 2 मिनटं तुझ्यासोबत बोलायचं आहे, बाहेर ये, माझं नाव घेऊ नको, तुला पाहिजे तेवढे मी पैसे देते. पण इकडे आता आदित्य खूप विनंती करून त्याला विचारत असतो की लवकरात लवकर खरं सत्य सांग, कारण की तुला पैसे हवे असतील तर पैसे घे, पण कोणी केलं ह्याचं सत्य कळालंच पाहिजे, कारण की हा खूप मोठा प्रश्न आहे. जर आईला आमचं सत्य समजलं तर आमचं काही खरं नाही. पण त्यावेळेस मात्र मित्रांनो त्या माणसासोबत खूप चौकशी केल्याच्या नंतर तो माणूस दामिनीचं नाव सांगतो. त्यावेळेस मात्र दामिनीचं खरं नाव कळल्याच्या नंतर हे सगळं कळल्याच्या नंतर आदित्यच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की आदित्य मागचा पुढचा विचार न करता तुम्हाला पाहायला भेटेल की दामिनीची कशी जिरवतो. त्यावेळेस मात्र सगळं काही सत्य अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर जातं, पण त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर ही दामिनी हातापाया पडते, पण तरी देखील अहिल्यादेवी किर्लोस्कर ऐकायला अजिबात देखील तयार नसते. तर त्यावेळेस मात्र दामिनी म्हणते की माझ्यासोबत ही दिशा देखील होते, पण दिशा लगेच आपला हात बाजूला काढते आणि म्हणते की माझा काही देखील संबंध नाही, कारण की त्या दिवशी मी हिच्यासोबत नव्हतेच, कारण की शूटच्या ठिकाणी मी आलेच नव्हते. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, ह्या नालायक दामिनीला कोणती शिक्षा झाली पाहिजे हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला अजिबात देखील विसरू नका. मित्रांनो, भेटूया लेटेस्ट येणाऱ्या अपडेटमध्ये. धन्यवाद.